Audio Jungle.
Maharashtra news network मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये मराठीची गळचेपी केली जाते का काय, असाच प्रकारचा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या ज्या अर्थी एक छोटासा झगडा झाला होता, त्याच झगड्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर वातावरण पेटलं आणि एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणीबाणीचाच काळ आल्यासारखं या ठिकाणी वाटत आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये नाक्या नाक्यावर पोलीस बंदोबस्त उभा ठेवलेला आहे. एखादा मराठी मराठी व्यक्ती जर मोर्चा काढायच्या ठिकाणी पोहोचतो तर त्याला लगेचच्या लगे अटक करून या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्याचं काम पोलीस प्रशासन व्यवस्था करते. या पोलीस प्रशासन व्यवस्थेला सपोर्ट करतो तरी कोण? या ठिकाणी मनसेचे नेते जे आलेले आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की प्रशासनाला नेते मंडळी सपोर्ट करताय, हे राजकारण होत आहे. गुजराती मारवाडी मीरा भाईंदर शहरामध्ये जास्तीत जास्त भाजपाचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपाच्या माध्यमातूनच या मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी लोकांची आज गळचेपी केली जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी मनसेचे जे नेते आहेत त्यांनी एक आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. पाहूया या प्रतिक्रियामध्ये ते काय सांगत आहेत. नमस्कार, जय महाराष्ट्र.
होती महाराष्ट्रात मराठीसाठी.
मराठीची गळचेपी केली जाते.
मराठ्यांचा आवाज दाबला जातो, इतर इतर परप्रांतीयांचा आवाज त्यांना खतपाणी घातलं जातोय. जय महाराष्ट्र.
जाधव साहेबांबद्दल विचार. काय सांगाल, अविनाश जाधव साहेबांना पहाटे 3 वाजता पकडलं आणि अटक करण्यात आलेली आहे. काय सांगाल, कसं पाहता या विषयावर?
सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र. आणि तुमच्या माध्यमातून इथे जो काही प्रसारण होत आहे, इथे काय मोर्चा होत आहे, हे दिसतंय जनतेला, कळतंय की मराठी माणसं अजून आहेत. राहिली गोष्ट अविनाश जाधव साहेबांची, अशा मराठी माणसासारख्या एक चांगल्या नेत्याला रात्री 3 वाजता अटक केलं जातं, ही या पुरोगामी महाराष्ट्राला शोभत नाही. सरळ सरळ काय विषय होता, एका मारवाडी माणसाला फक्त मराठीत बोलायला सांगितलं होतं, फक्त मराठीत बोलायला सांगितलं होतं, बाकी काय सांगितलं होतं? ते काय आपले दुश्मन नाही आहेत. देश हा सगळ्यांना अधिकार आहे, कमवा खा, पण स्थानिक भाषा ही बोलली पाहिजे. मराठी भाषा तुम्ही बोलणार नाही तर तुम्हाला अधिकारच नाही राहायचा. आणि बाबासाहेबांच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे, राज्यभाषा पहिले, बाकी सगळे नंतर. सरळ सरळ कळतंय की हे स्थानिक नेते सरळ सरळ ते तोच विषय आहे.
तंत्र वापरलं जात आहे.
याच्यामध्ये विषय असा आहे की स्थानिक जो नेता आहे यांचा, मारवाड्यांचा, नरेंद्र मेहता यांनी या पोलिसांना मॅनेज केलं आहे. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस देखील आहे.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री.
महाराष्ट्राचे नाहीये.
आता जसे एकनाथ शिंदे बोलले जय गुजरात, मग त्यांनी गुजरातमध्ये जाऊन राहावं. देवेंद्र फडणवीस यांनी गुजरातमध्ये जाऊन राहावं. यांचे जे आका लोक बसलेत ना, अमित शहा, मोदी यांच्या निर्देशनाखाली हे सगळं चाललेलं आहे. आणि कुठलाही मराठी माणूस हा दाबला जाणार नाही हे स्पष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की, आम्ही आंदोलन करत राहू. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार होतो. आम्हाला कुठल्याही प्रकारची तोडफोड नकोय.
सरकारमध्ये लोकांना बसवण्यासाठी तुम्ही लोक मत दिले होता, आता तुम्ही त्यांचा विरोध आहे कसा?
खरी गोष्ट आहे, पण सुरुवातीला हिंदी सक्तीचा हा कायदा होता का? हा कायदा त्यांनी अगोदर का नाही आणला?
जेव्हा लोकसभाची निवडणूक लागली होती तेव्हा हा कायदा लागू केला काय? हा GR pass केला काय? तेव्हा नाही, तेव्हा मतं पाहिजे होती. आता महानगरपालिकेची मतं पाहिजे, त्यामुळे लोक हे लँग्वेजचा वापर करतात, दुरुपयोग करतात आहे.
मी तमाम मराठी बांधवांना सांगतो, यापुढे कुठल्याही परप्रांतीय उमेदवाराला मतदान कराल तुम्ही या माय माऊली मराठीचे नसालच.
मराठी माणसाला तोडतात लोक.
मी हे स्पष्ट आवाहन करतो, अखंड महाराष्ट्रातल्या जनतेला मी आवाहन करतो, परप्रांतीय उमेदवाराला मतदान करायचं नाही. जय महाराष्ट्र.
काय म्हणता साहेब?
की लोकांनी भावना, लोकांची भावना जी होती, लोकांनी आपली भावना व्यक्त केली, तेच घोषणा 50 खोके एकदम ओके, आणि ते सांगून त्यांना परत जावं लागलं. आणि मराठीचा अस्मिता काय आहे, ज्या त्यांनी हिंदीची शाळा सुरुवात करण्याची गोष्ट केली होती आणि आज एवढा उशीर दडपशाही केल्यानंतर मराठी मातीने, मराठी माणसाने त्यांना इथून परत जावं लागलं. त्याचं कारण हेच होता की त्यांनी मराठी अस्मितेशी तडजोड करून कुर्सीला जास्त महत्व दिलं. हे मराठी माणूस दिल्लीचा तख्त राखतो. हे महाराष्ट्र दिल्ली समोर न कधी झुकला होता, न झुकला आहे, न झुकणार.
सर्वप्रथम सर्वांना पहिले का जय शिवराय. हे आपल्या मराठी माणसासाठी खरं तर हे खूप अभिमानाची गोष्ट आहे की वेनसडे असून, सुट्टीचा दिवस नसून पण एवढ्या मोठ्या संख्येने आपले मराठी बांधव या मोर्चाला उपस्थित राहिलेले. त्या सर्वांच्या पहिले बांधवांना सर्वात पहिले अभिनंदन. आणि हे एक आपलं हिंदू सरकार असून, मराठ्यांचं सरकार असून हे आपलं दुर्दैव आहे खरं तर की जेव्हा त्यांनी मोर्चा काढला तर त्यांना सर्व परवानगी होती, त्यांना काय अटी नव्हत्या. आणि मराठ्यांच्या मोर्चांना सकाळपासून इथे आपले जे नेते आहेत त्यांना अटक केलेले आहे सकाळी 3:30 वाजता आणि खूप सारे प्रतिबंधी लावण्यात आले. तर हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र मुंबई इकडे मराठी माणसाचा आवाज पहिले येणार. तुम्हाला मराठी बोलत नाही, तुम्हाला मराठी बोलणं आलं पाहिजे. हे महाराष्ट्र आहे. आणि जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही शिकावी ती. आणि तुम्ही मराठी येत नसेल तुम्ही दादागिरी करता की मराठी नाही आता, नाही आता तो क्या हुआ? आम्ही काय तुम्हाला सहन करत बसणार? याच्याबरोबर तुम्ही मारच करणार. जर तुम्हाला येत नसेल तर मराठी शिकावी. हे महाराष्ट्र आहे. आता गुजरातमध्ये जर आम्ही तुम्हाला मराठी बोलणार, तिकडे गुजराती चालणार. हर एक राज्याभाषी तिकडे एक मातृभाषा असते. तर हे मराठी सर्वांनी अभिमान करावा आणि ज्यांना येत नाही ते शिकावी, हेच माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
काय सांगाल, मराठीचा या ठिकाणी गळचेपी केली जाते?
हो, आता अख्खा महाराष्ट्र बघतोय की काही घडलंय. ज्या दिवसापासून ही घटना घडलेली आहे त्यानंतर याच्यात राजकारण कसं केलं गेलं, याला समाजाचा विषय कसा बनवण्यात आलं, मराठी आणि परप्रांतीय हा विषय कसा केला गेला. आम्ही जे केलं ते काही चुकीचं नव्हतं त्यात, ते आम्ही सांगितलं, प्रेस कॉन्फरन्स सांगितलंय, कॉन्फरन्स झाली त्याच्यात सांगितलंय. आणि त्यानंतर एका समाजाला तुम्ही विदाऊट परमिशन परवानगी देता हे करायला, मोर्चे करायला, आणि त्यानंतर मराठी समाजावर मैदानावर उतरतो तर तुम्ही बंधनं घालता. आमच्या शेकडो कार्यकर्त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलंय.
हा, मग आम्ही जेव्हा मोर्चा करतो तर या सरकारच्या पोटात का दुखत आहे? हे मराठी माणूस एकवटलाय ना, ही यांची पोटदुखी झालेली आहे.
कशा प्रकारे राजकारण होतं या सर्व विषयात?
आता लवकरच निवडणुका लागणार आहेत आणि भाजपाला हे उपरे हे लय खूप खूप गोड वाटतात, म्हणून हे राजकारण चाललंय. पण मराठी माणूस आज कुठल्याच गोष्टींनी दबणार नाही. आज मोर्चा जरी तुम्ही घ्यायचा प्रयत्न केलात, पण भविष्यात याच्यावर मोठा मोर्चा काढू आणि जिथे आवाज काढू तिथे तोंडाने आणि जिथे कानाखाली आवाज काढू कानाखाली आवाज काढू.
या व्हिडिओच्या माध्यमातून राजसाहेबांना काय संदेश?
राजसाहेबांनी तर बघा, राजसाहेबांनी माझ्यासारखा एक लहानसा कार्यकर्ता तरी खंबीर उभे राहिले माझ्यासाहेब. असं कुठलंच वाक्य अजून मला पक्षातून आलं नाही की तुम्ही हे का केलं किंवा काय. मराठी माणसाचा साथ देणार एकमेव नेता सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
मीरा भाईंदर शहरामध्ये मराठीचा मोर्चा निघालेला आहे, कसं पाहता या सर्व विषयाकडे?
जे एक मगरुरी दाखवलेली होती व्यापारी संघाने की आम्ही बंद करू आणि आम्ही मराठी बोलणारच नाही, त्या मोर्चाला आम्ही प्रतिमोर्चा म्हणून उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला या महाराष्ट्रात राहायचं आहे तर तुम्हाला काय 24 तास कंपल्शन नाही आहे की 24 तास तुम्ही फक्त मराठीच बोला आणि ह्याच गोष्टी करा आणि हेच फॉलोअप करा. व्यावहारिक जी मराठी आहे ती तू कसं आहे, काय हवं, व्यापारी आहात ना तर व्यापारी राहा, इकडे जे या महाराष्ट्राचे मालक बनायला जाऊ नका. हाच संदेश त्यांना द्यायचा आहे. 30-30 वर्ष राहून सुद्धा तुम्ही जर व्यावहारिक जी भाषा पाहिजे की तुम्हाला नॉर्मल जेवढ्या गोष्टी बोलायच्या आहेत त्याही तुम्हाला जर बोलायचं नसेल तर मग तुम्ही या महाराष्ट्रात तुम्ही राहूच नका. तुम्ही एका पद्धतीने बोलतात की 4-5 दिवस बंद करा, या मराठी लोकांना अशीच मरू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्ही तुमची दुकानं बंद करा, तुमचा राजस्थान घडवा, तुमचा युपी घडवा, तुमचा बिहार घडवा, तुमचा गुजरात घडवा, इथे येऊच नका ना. तुम्हाला जर असं वाटतंय की महाराष्ट्र आमच्यामुळे घडलाय तर तुम्ही अजूनही अश्मयुगीन काळात आहात. त्यामुळे मी तर त्यांना हेच मेसेज देईन की या आंदोलनाच्या माध्यमातून की आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. जेवढ्या ताकदीने तुम्ही उतराल त्याच्या 10 पट ताकदीने सुद्धा आम्ही उतरू. आज आम्ही उतरलो म्हणून शहरातल्या दोन्ही आमदारांनी त्यांची भूमिका लगेच सरड्यासारखी बदलली आणि आज मराठी लोकांच्या सोबतीला त्यातले आता प्रतापजी सरनाईक इथे स्वतः सामील होणार आहेत आंदोलनात, असं मला समजलं. आले तरी welcome, नाही आले तरी welcome त्यांचं आज आहे. त्यामुळे आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही मराठी भाषेसाठी या शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आहोत, आम्ही रक्षक आहोत आणि रक्षकच राहू. आम्हाला या राजकारणाचे काही लेनदेन नाही.
मारवाडी समाजाचा ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस त्यांना सपोर्ट केला गेला आणि मराठी मुलांवरती गुन्हे दाखल करणं, पोलिसांची धरपकड करणं केलं गेलं, कसं पाहता?
ते कसं आहे की ज्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला, 4 दिवसात चार्जशीट सुद्धा झाली, तर मला तर फक्त त्या सगळ्या मारवाडी समाजाला हेच सांगायचं आहे की स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालवणारे सुद्धा मारवाडी ठेकेदारच होते, म्हणून अजूनपर्यंत 90 दिवस उलटले तरी अजूनपर्यंत चार्जशीट दाखल झाली नाही त्याच्यावरती. तो जो ग्रंथ मुथा नावाचा मुलगा होता, 9 वर्षाचा पोरगा मेला, जैन समाजातला होता, मारवाडी होता, तरी त्याच्यासाठी या शहरामध्ये बंद नाही केला. त्याच्यासाठी आंदोलन देखील तुम्ही ज्या पद्धतीने काढलं पाहिजे ते काढलं नाही. त्याच्या बापाने हे आंदोलन हे केलं, त्याला आम्ही सहभागी होते. आम्ही तेव्हा तो बघितला नाही तो ग्रंथ मुथा कुठल्या समाजाचा आणि कुठल्या पक्षाशी निगडीत आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, आम्ही हे बघितलंच नाही कधी.
माणुसकीच्या नात्याने आम्ही त्याच्या मागे कालही उभे होतो, आजही उभे आहोत. त्यांच्या ग्रंथ मुद्द्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या व्यापारी वर्गाला फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही ज्या हिशेबाने या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांशी वागता ते वागणं आता बंद करा. आज जर हा मोर्चा बघून जरी तुम्हाला अजूनपर्यंत अक्कल आली नाही तर मग आणखीनही अशा प्रकारचे रोजच 365 दिवस मोर्चे निघतील. पोलिसांनी आम्हाला 3 तास अटक केलेली होती, आता त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि आंदोलनाला सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी आंदोलन करू म्हणून. पहिली गोष्ट तरी मुघलशाही नाही, ही आदिलशाही नाही आणि या आदिलशाहीचा आम्ही जोरात विरोध करू आणि त्यांना दाखवून देऊ की आमची ताकद काय असते.
थांबा. काय सांगाल, आज जो मोर्चा झाला, गळचेपी झाली का मराठी माणसं?
मी मारवाडी आहे स्वतः, ठीक आहे, आणि मी या मराठी आंदोलनामध्ये सामील झालो आहे. कारण फक्त सिंपल आहे, मी महाराष्ट्र जी आहे ती आमची कर्मभूमी आहे. आम्ही 35 वर्ष इथे राहिलो, जगलो, सर्वांची मैत्री झाली, इथे आम्ही धंदा करतोय, इथे आम्ही व्यापार करतोय आणि इथे इकडचाच पैसा घेऊन आम्ही आमचा खिसा भरतोय. मग इकडच्या माणसांना जर एकदम सिंपलची गोष्ट, आम्ही जेव्हा गुजरातला जातो किंवा राजस्थानला जातो किंवा आसामला जातो व्यापार करायला, तेव्हा तिकडची भाषा शिकतो ना, तिकडची भाषा शिकत नाही का? मग इथे राहून 35 वर्ष धंदा केल्यानंतर जर मारवाडी माणूस असा वागत असेल की त्यांना मराठी शिकायची नाही, मग ते चुकीचं आहे ना.
मारवाडी माणसांना काय संदेश देऊ इच्छिता?
एकदम प्रेमळ संदेश है. जिस राज्य में रहते हो, जहाँ से कमाते हो, जहाँ की रोटी खाते हो, उस राज्य के सम्मान करना आपका उतना ही बड़ा कर्तव्य है जितना आप सम्मान राजस्थान का करते हो या जिसे आए हो वहां का करते हो. अगर आप महाराष्ट्र में रह के अगर महाराष्ट्र का सम्मान नहीं कर सकते और 35 सालों में अगर आपको मराठी भाषा नहीं आती है, तो ये आपके अंदर की कमी है, ये आपके ऊपर धिक्कार.
काय सांगाल, दोन मोर्चे झाले मीरा भाईंदर शहरामध्ये, एक मारवाडीचा मोर्चा झाला, दुसरा मोर्चा मराठीचा मोर्चा आहे. मराठीच्या मोर्चाचा कुठेतरी गळचेपी केली जाते, काय सांगाल?
ये सत्ताधारी जोकरों का सर्कस था वो पहला, उन्होंने आग लगाई, मराठीची अस्मिता, मराठीचा स्वाभिमान ठेस पोहोचवा.
कसं पाहता या सर्व मोर्चाला?
सुरुवातीला जे व्यापारी संघाने जो मोर्चा काढलेला आहे तो काही विधिवत मोर्चा नव्हता. तर यांना जे परवानगी जी नाकारली होती पोलीस प्रशासनाने, बळाचा वापर करण्याची परवानगी नाकारलेली आहे. मराठी माणसाचा मुद्दा, त्यांना आपला मुद्दा मांडू द्या. कारण हा जो अगोदर जो व्यापारी लोकांनी अघोषित जो संप या ठिकाणी मोर्चा केला, आयोजित केला होता, त्यामुळे यांनी पण परवानगी मागितली, पण त्यांची परवानगी नाकारलेली सुद्धा. आणि असं परवानगी नाकारलं, मी तर पहिल्यांदा असं बघतो की एका दिवसासाठी त्या माणसाला तडीपार करण्यात येते. हा कुठला कायदा आहे? संविधानामध्ये अशी व्यवस्था आहे नाही आहे. त्यासाठी
अविनाश जाधव साहेबांना पहाटे 3 वाजता अटक करण्यात आली.
ही मराठी माणसांची चाललेली जे महाराष्ट्र सरकार आहे त्यांची गळचेपी आहे आणि मीरा भाईंदर शहर हे मराठ्यांचं आहे, हे आग्रा कोळ्यांचं आहे आणि त्यांना हे मारवाडी लोकांनी जो मोर्चा काढला कुठलीही परमिशन न घेताना त्यांना पाठिंबा दिला इथले स्थानिक आमदार नरेंद्र मेहतानी, त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी मराठी माणूस एकत्र आलेला आहे. आणि मेहताना मी सूचना देतो, पुन्हा एकदा जर मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जसाचं तसं उत्तर मिळेल. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे मराठी कार्यकर्ते, मराठी पदाधिकारी आहेत, पण ते या मोर्चामध्ये सहभागी झाले नाही आहेत. मी तिथे त्यांचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा सांगतो, मराठी माणसाला जर डिवचण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जसाचं तसं उत्तर मिळणार.
मारवाडी मोर्चाला सपोर्ट आणि मराठीला भरपकड पोलिसांना.
ही मला वाटतं पोलिसांना टार्गेट करणं किंवा पोलिसांना दोष देणं चुकीचं आहे. पोलीस प्रशासनावरती दबाव आहे त्याच्यामुळे करतात, पण अंतर्गत पोलिसांचं आम्हाला समर्थन आहे, कारण त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणण्यासाठी जे योगदान दिलं, काही असो, धरपकड केली, आम्हाला आतमध्ये टाकलं, आमचे कार्यकर्ते जेलमध्ये टाकले, तरी सुद्धा बाहेर येऊन आम्ही मोर्चामध्ये सहभागी झालो. पण हे लोकशाही नाही आहे, ही दडपशाही आहे, ही दबंगशाही आहे आणि ही दबंगशाही सहन करणार नाही.
दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे सरकारची झोप उडाली आहे का? तुम्हाला काय वाटतं?
हे बघायला गेलं तर त्यांच्या पायाखालची वाळूच सरकलेली आहे. आणि भविष्यात तुम्ही बघा, हे ठाकरे बंधू एकत्र आलेत ना, इथे मराठी बाणा कसा वरती जातो हे तुम्हाला काही दिवसात दिसेल.
मराठ्यांच्या मराठी ठाकरे जिवंत आहे
अजूनही मराठ्यांच्या मनात नाही, अख्ख्या महाराष्ट्राच्या नवात, महाराष्ट्राच्या नव्हे अखंड हिंदुस्थानाचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे प्रत्येकाच्या हृदयात आहेत आणि त्यांना डिवचण्याचा प्रयत्न, मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर त्याला जसा ते तसं उत्तर मिळणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रामध्ये जोरजोरात या ठिकाणी घोषणा दिल्या जातात, काय सांगता?
नक्कीच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इकडे मराठी भाषेला डिवचण्याचा प्रयत्न केला काही गुजराती मारवाड्यांनी आणि आज जेव्हा त्या लोकांचे मोर्चे निघाले तेव्हा कोणतीही त्यांना नोटीस देण्यात आली नाही. आम्हाला नोटीस देण्यात आली, रात्री रात्री नोटीस उचलण्यासाठी पोलिसांनी घरी पाठवण्यात आले. खरं तर पोलिसांनी चुकी म्हणत नाही, त्यांच्यावर प्रशासनाने दबाव दिला आणि या इकडचा स्थानिक आमदार नरेंद्र मेहता आणि या भारतीय जनता पार्टीचे मराठी भैया त्यांना बोलले, ज्या मोर्चाला त्यांनी समर्थन दिलं नाही आणि वरतून प्रेशर केलं की या मराठी माणसाला उचलण्यासाठी, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या मतदानामध्ये मी मराठी माणसाला आवाहन करतो आणि विनंती करतो की मतदान यावेळी विचार करून.